यामध्ये फक्त तुम्हाला सांगतो, यापूर्वी यापूर्वी जे बावीस लोकांचं दिलेलं आहे आपण, ते सोडून बाकीचे लोक आपल्या यादीमध्ये असतील त्यांचा आपण पूर्ण हे करू. बावीस लोकांची तुम्हाला वाटलं त्या बाबतीमध्ये प्रस्ताव दिला तिथे आहे त्याची पाठपुरावा तुम्ही जाऊन प्रांत करू शकता किंवा त्याचं काय करू, तो अजूनही आपला पेंडिंग आहे बावीस लोकांचा.
मागचा ठराव किती तारखेचा आहे यांचा ग्राम गायरान जागेचा? तीनशे एक्क्याऐंशी गट क्रमांकाचा मागचा ठराव किती तारखेचा आहे?
तुम्हाला सर्व त्यांच्या प्रती कागदपत्र तुम्हाला देतो मी गोष्टी गोष्टी देतो तुम्हाला मी सगळं.
तुम्ही बोला ना. नाही, तुम्ही बोला.
नाही बोलायला काही विषय नाही, तुम्हाला गोष्टी.
नाही, तुम्ही बोला ना, मला न्यूजवर टाकणे, न्यूजवर टाकणे, बोला ना.
हा, मी तुम्हाला ते कागदपत्र पूर्ण देतो नाही, तुम्हाला कागदपत्र देतो पूर्ण
हा, कागदपत्र देऊन नाही, तुम्ही बोला ना.
देतो तुम्हाला कागदपत्र.
पण कागदपत्र पण द्या आणि बोला पण.
एक जण या, एक जण पुढे या.
दोन मिनिटं शांत राहा सगळे जण.
किती तारखेचा आहे?
वीस आठ दोन हजार चोवीसच्या
मग एवढे दिवस प्रलंबित करायला
त्यामध्ये काही त्रुटी असल्यामुळे प्रलंबित झाला. त्या त्रुटीविषयी तुम्ही प्रांतात म्हणजे हे करू शकता.
मी काय समस्या तो भाऊ
त्रुटी असल्यामुळे प्रलंबित झाला.
ते बावीस घरकुल लाभार्थ्यांना कळवलं का?
मांडतोय ना, थोडं साईडला उभे राहा ना. हा, थोडं
कोण कोणत्या त्रुटी आहेत तसं?
त्यांना आम्ही बोलवलं, याच्यामध्ये बोलवलं होतं. त्यापैकी जे तेरा लाभार्थी ज्यांनी जागा नाकारली होती त्यांना आम्ही बोलवलं होतं.
थोडसे मागे जर झालं तर बरं होईल बुवा.
त्यांना आम्ही पंचनाम्यासाठी पण हे केलं, पण फक्त ते बाहेरगाव गेलेले असल्यामुळे ऊस तोडीसाठी वगैरे हे केल्यामुळे ते एकत्र येऊ शकले नाही.
असं एक जण मांडा तो ज्याची समस्या तो पुढे या. मग पुढे काय थोडीशी
आम्ही त्यांना जॉबसाठी बोलवलं तेरा लाभार्थ्यांना, जागा आल्यामुळे
बरं ठीक आहे, बरं बरं ठीक आहे. ऊसतोड कामगार किती आहे याची नोंद आहे का आपल्याकडे?
नोंदणी तुम्ही तुम्ही त्या कारखान्याचे आणून तुम्ही आमच्या नोंद करायला पाहिजे ना. कारखान्याचं तुम्ही आम्हाला त्याच्यासोबत कारखान्याचं पत्र लागते.
नाही, शासनानं तुम्हाला सांगितलं आहे की जो ऊसतोड कामगार आहे याच्या घरी जाऊन त्याला ऊसतोड कामगार प्रमाणपत्र देण्यात यावं.
हा, पण म्हणजे कारखान्याचं आपल्याला त्यांनी तिथून लेखी आणल्याशिवाय कुठे पुरावा देऊ शकत
तुम्ही त्यांना कळवलं का?
कळवलं का म्हणजे त्यांना तर आपण त्यांच्या घरी गेले
नाही, त्यांना ग्रामपंचायतमध्ये काय येतं हे त्यांना समजतं का?
समजतं म्हणजे आपण त्यांना सांगतोय सांगतो ना
कधी सांगितलं? कोणा कोणाला सांगितलं? अरे तुम्हाला सांगितलं का ऊसतोड कामगार कोण आहे?
नाही नाही,
कोणाला सांगितलं?
कोण आलेच नाही, माहितीच नाही आम्हाला.
सांगेल ना. आधार कार्ड घ्यायला जातो आपण, पासबुक घ्यायला जातो, कोणी कोण तुम्ही द्या सोबत सोबत आले ना.
सांगा. त्यांना योजनेचं नाव माहित नाही.
बाकीच्या समस्या आहे का तुमच्या? बाकीचे पाहून घ्या ना. ते भाऊ लेख बसून घ्या, त्याच्या एक खडी समस्या ऐकून घ्या. बाकीच्या लोकांना ते लेख केलं बसून घ्या.
चला थांबा, कोणा कोणाच्या प्रे विचारून घ्या भाऊ.
जे समस्या नाही बघ पुढे येऊन जा, मग कसं तुम्ही नंतर बसून घ्या.
काही समस्या अशी तीन महिने पहिले सांगितलंय की माझ्या दारची गटार निघालेली नाही.
हा, थोडं मागे टेबल मागे थांबा थोडे.
आज पण कालचा जो पाणी पडला तर इथपर्यंत पाणी होतं माझ्या घरात, दोन नंबरच्या पायरीपर्यंत. तुम्ही सांगितलं हा
तीन महिने, एक मिनिट, एक मिनिट थांब गजानन, ते किती महिने झाले घरापाशी माणसं यायला गटर काढले किती
कशी काढली हे पा, फोटो काढलाय मी ना. किती पाणी तुम्ही तुम्हीच पाहून घ्या. हे पा, तिथल्या पायरीपर्यंत पाणी हे पा.
नाही आता काढली हे तीन महिने काढली नाही.
नाही काय होती का नाही?
याच्यात सहन होईल का? मी यांना तीन महिने पहिले सांगितलं होतं, या तुम्ही आज सुद्धा या, दिसेल तुम्हाला, तुम्हाला दिसेल ना.
नाही आज नाही माणसं, अरे माणसं आज दे ना तर आपण उभे होते तिथे करून घ्यायचा किंवा ओन करून घ्या.
पण ते तुमचं काम होतं उभं राहून करायचं.
आता काढ समोरचं तुम्ही तर घरात करा ना, मग ठीक आहे, अजून परत काढून घेऊ.
नाही निघलं ना, नाही निघलं करत किती. मी तुम्हाला काय सांगितलं होतं, डबल सांगणार नाही म्हटलं, काढून द्या जोपर्यंत पाणी येत नाही.
अरे काढायला की माणसं वाढवणार ना, माणसं लगेच आलते तुमच्याकडे.
आले पण त्यांना काय काढलं काहीच नाही, फक्त जे वरच आहे तेच. जे गटार आहे तिच्यात एवढी माती आहे, एवढी माती आहे तिच्यात.
ठीक आहे, मग आज परत काढून दिलेले. आता तुमच्या तुमच्या घरी घर काय बांधकाम झाले, त्या रेती गेली आहे, विटा गेल्या आहे, आता एवढी खोल गटर आहे ती.
मग ते प्रश्न तुमचा आहे.
ठीक आहे ना, आता परत परत काढू आपण लिहून घ्यायचं
आणि प्लस माझी जागा आहे सहाशे स्क्वेअर फूट बांधलेली, तिचा हजारचा कर घेतला जातो.
तसं लेखी देऊन दे अर्ज देऊन.
एक लेखीचा अर्ज देऊन दिले.
अर्ज द्या लिस्ट, अर्ज देऊन द्या लिस्ट, लिस्ट अर्ज देऊन द्या.
हो, एक अर्ज देऊन दे,
कागदपत्र पूर्ण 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 करा, त्यासोबत प्लॅटच्या
एक एक ऐकून घ्या. कोणता बी कोणाचा बी आता ही समस्या असेल प्रत्येकाचा लेखी अर्ज घ्या.
अर्ज घ्या परत.
दोन नंबर, आता कोणाचा गडरचा प्रश्न, कोणाचा पाण्याचा प्रश्न असेल, पहिले त्यांची घरपट्टी, पानपट्टी, पावती पहा. जर तुम्हाला नाही, जर तुम्हाला ग्रामपंचायतकडून काही अपेक्षा आहे तर तुम्हाला बी काही ग्रामपंचायतला देणं पडेल.
हा, हे महत्वाचा प्रश्न आहे आपली क्लिअर.
तिथं आहे.
आतापर्यंत आम्ही भरताय, आतापर्यंत भरताय, मग आमचे काम व्हायला नाही.
आपल्या दहा दहा वर्षाच्या हा?
कधीच्या गटारी आम्ही हे बाय आमना घर कधीचे बांधले, आम्हाला गटारीच्या कधीच्या अपील केल्या झाल्या आणि
आता आम्ही ना
नाही नाही, मग तेच सांगताय ना, ग्राम ग्रामपंचायतला एक कोणाला वैयक्तिक म्हणा.
तोपर्यंत तुम्ही वसूल करल्या ना आम्ही. मी काय म्हणतो ऐक ना.
हे करून गेलेला होता, पण त्याच्यावर आपली क्युरी निघाली. क्युरी निघाली त्यामध्ये तिथं त्यांचं म्हणणं असं होतं की बा या लोकांना जबाब देऊन द्या की लेखी देऊन द्या, आम्हाला की आम्हाला ती जागा मान्य नाही असं.
हॅलो, अरे नंतर फोन करा, मी ग्रामपंचायतला आहे, नंतर करा फोन.
म्हणजे आपण जॉब जॉबसाठी प्रयत्नही केले, पण काही लोक बाहेरगाव गेलेले असल्यामुळे आपलं जॉबचं काम करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट होती की आपला सोलर जो प्रकल्प होता त्या प्रकल्पाच्या अधिकाऱ्याची त्याला अजून एक हे पाहिजे, त्या अधिकाऱ्याचा फक्त त्याच्यावर अभिप्राय अभिप्राय पाहिजे त्या बाबतीमध्ये एम एस पी वाल्यांचा. तर एम एस पी ऑफिसचं सुद्धा पत्र अजून प्रांत ऑफिसला पोहोचलेलं नसल्यामुळे तो विषय आपला प्रलंबित आहे. त्याच्या दुसरा आणि आता याच्या व्यतिरिक्त आता आपल्या यादीमध्ये आपण काय केलं, आता आपल्याला टार्गेट योगायोगानं पूर्ण प्रधानमंत्री आवासचं पूर्ण टार्गेट पुढचं समजा शासनानं मंजूर केल्यामुळे आता अजून आपल्या पुढे काही नावं यादीमध्ये जागा नसलेली नावं आज आम्ही शोधलो म्हणजे शोधलेले आहे, ते शोधतो आहे की त्यामध्ये जे जागा नसतील त्यांना सुद्धा आपण प्रस्ताव आपण आता त्यासाठी तुमचा एक अर्ज असा आम्हाला लागेल की बा आम्हाला जागा तिथंच पाहिजे बा असं. कारण आपण त्या मागच्या इथे गेला तो तो अर्ज करून आपण तिथे पाठवला गेलेला आहे त्या, त्या मिटिंगमध्ये. आता आजच्या मिटिंगमध्ये आपल्याला घ्यायचं तर आता आता फक्त तुम्ही ज्यांना ज्या लोक आता राहिलेले आहे, आम्ही तुम्हाला वाटलं आपल्या उद्देश मार्फत तुम्हाला यादी देतो की बा कोणते लोक आता यादीमध्ये पुढे राहिलेले आहे, बावीस लोक सोडून तुम्हाला यादी देतो. यादीचा आम्हाला तुम्ही फक्त अर्ज द्या, त्या अर्जाचं तुमचं बिलकुल निराकरण होऊन बिलकुल म्हणजे दोन तीन दिवसाच्या आत तुमचा प्रस्ताव तिथे पंचायत पाठवून तुम्हाला ओसी भेटेल. यावेळी आता दिरंगाई याची बोली होणार नाही, याची तुम्हाला पूर्ण खात्री देतो गोष्टी. मागच्या वेळेस आपण प्रस्ताव दिला होता पण त्याची त्रुटी आल्यामुळे तो प्रलंबित राहिला, त्रुटी असल्यामुळे प्रलंबित राहिला, तिच्यामध्ये फ्युरी निघाली, त्या फ्युरीमुळे तो प्रलंबित राहिला. बाकी आता आपण तसं करणार नाही. तुमचा तो अर्ज अर्ज फक्त आम्हाला एक अर्ज तुमचा मागणीनुसार थोडा आपला असल्यामुळे एक अर्ज द्या तुम्ही. अर्ज दिल्यानंतर आजच्या तारखेला तुम्ही अर्ज द्या अठरा तारखेचा, आजचा अर्ज द्या तुम्ही आजच्या आजच्या सभेतला ग्रामसभेतला, आणि आजच्या इथं तुम्हाला तयार करून दोनच दिवसात तुम्हाला तयार करून मी तुमच्या याची ओसी तुमच्या ताब्यात तुम्हाला पोहोचवतो. काही अडचण नाही, बिलकुल तुमच्या
आजच्या तारखेला दिल्यानंतर किती दिवसांना याच्यावर कारवाई होईल?
दोन तीन तीन दोन तीन दिवस तीन चार दिवसात कारवाई होऊन जाईल, या या आठवड्यात कारवाई होऊन जाईल पूर्ण.
आता आपल्या ग्रामपंचायतला मान्य आहे ते जागा देण्यासाठी, मग त्यांना घरकुल द्यायला काही हरकत नाही तुम्हाला.
हां हां ठीक आहे का? नाही मग ते मंजूर होते, जागा मंजूर झाल्या, ते वाटप झाल्यानंतर आपण घरकुल देऊ शकतो. घरकुलामध्ये आपण नाव तर घेतलेलं आहे, आपण नाव थोडी पकडलं कोणाचं. जागा नसल्यामुळे आपण घरकुल देत नाही असा विषय होतच नाही. फक्त जागा अलॉट झाली तुमची, ते मोजमाप झाली, तुमच्या ताब्यात मिळेल जागा की तुम्हाला तिथे बांधकाम करता येईल. फक्त तुमचा टाइम पडला तर तुम्हाला सांगतो, बऱ्याच लोकांचे पहिले हप्ते सुद्धा पडलेले असतील किंवा काही लोकांचे पहिले हप्ते सुद्धा पडतील ना. आपण जागा नाही म्हणून घरकुल भेटत नाही हा विषय होणारच नाही. जागा उपलब्ध करून देणं पडते शासनाच्या नियमानुसार. तर आपण तसंच करून तुमचा प्रस्ताव करणार करून या तीन चार दिवसात तुमचा तुम्हाला ओशी तुमच्या भेटून की आम्ही प्रस्ताव तुमचा राहिलेल्या लोकांचा सुद्धा पाठवला. पहिले बावीस आणि नंतरचे जे राहिलेले असतील ते सर्व लोकांचे एकत्रित सर्व जे या यादीमध्ये आपले आहेत ते घरकुल यादी समाविष्ट असलेले सर्व लोकांना प्रस्ताव येऊन तुम्हाला तीन चार तीन ते चार दिवसात तुम्हाला माझ्याकडून पूर्ण तुम्हाला ओशी जिथे पाठवलेली ओशी भेटून डायरेक्ट की मी प्रस्ताव बीडीओ ऑफिसला वाया बीडीओ प्रांत ऑफिस तहसीलदारला पाठवला पडेल, त्यामुळे तुम्हाला ओशी मिळेल.
काय झालं बांधतो कुणी आपल्या तरी दुसऱ्याकडे जागाच मंजुरी नाही, तरी जागा मंजुरी ना आपल्याला.
आपल्या विटनेर गावामध्ये शबरी घरकुल काय येत नाही आदिवासी लोकांसाठी?
शबरी घरकुलासाठी जागा जागाचं आवश्यक असेल त्याच्याकरता फक्त जागा मागणी करावं लागते.
मग जागा नसल्यावर ग्रामपंचायत अवेलेबल करून देत नाही का?
मागणी कर मागणी करता येते, मागणी करता येते जागेसाठी पण, त्या साईडनं शबरीसाठी पण जागेची मागणी करता येते. पण परंतु आपण आता कसं आपण आपल्या पंतप्रधान यादीमध्ये नाव सर्वे असल्यामुळे आणि ज्याला जाती दाखला कंपल्सरी आहे, बऱ्याच लोकांनी जाती दाखल्याची सुद्धा अडचणी आहेत, त्यामुळे
कोणा कोणाला विचारलं तुम्ही जाती दाखले नाही असं?
जाती दाखल्याविषयी शबरीसाठी आपण विचारलं ना, विचारलं गेलं ना
चला, कोणा कोणाला विचारलं?
अरुणचा सरपंच होता, अरुणला विचारलं, कैलासला विचारलं,
हा, बस दोन जणांना शबरी
तिकडे करते मोबाईल आप्पाकडे, आप्पा विचार
चला.
आपण लोकांना विचारणा केली विचारणा केली आणि त्यावेळेस ज्यांच्याकडे जाती दाखले होता आहे नाही तो विषय होता. पण तुम्ही जर तुम्ही आज तुम्ही मला विषय विचारताय, तुम्ही मला कधी त्या बाबतीत विचार हे केली नाही की आमचे जाती दाखले आहे काही विषयावर. जाती दाखले असल्यावर तुम्ही योग्य कागदपत्र आमचे सादर करा, आम्ही प्रस्ताव पाठवायला तयार आहे.
जातीचे दाखले भरपूर आहे ना तुम्ही सांगसान तेवढे जातीचे दाखले मिळतील ना तुम्हाला.
जाती दाखला लागतो ना, चला तुम्ही आता आमच्यासोबत, तुम्हाला लागतील तेवढे देतो आम्ही.
आता काढून द्या तुम्हाला जाती दाखले
तुम्ही आमच्याकडे द्या, तुमचे कागदपत्र द्या, आधार कार्ड, बँकेचे पुस्तक, जाती दाखला द्या आणि उत्पन्न दाखला द्या.
ना आम्हाला तुम्ही सांगितलं नाही त्याच्यात.
मग तुम्ही सांगता आमच्याकडे द्या, तुम्ही पहिले काय सांगितलं कोणाकडे नाही.
नाही नाही काही लोकांचा प्रॉब्लेम जाती दाखल्यांचा.
काही लोकांचा विषय सोडा, ज्यांच्याकडे आहे त्यांच्या अवेलेबल आहे त्यांचे ते तक्रार.
प्रधान प्रधानमंत्रीमध्ये नाव पूर्ण लोकांना नाव जवळपास होतं प्रधानमंत्रीमध्ये, ज्यांच्याकडे कागदपत्रांचे नाव प्रधानमंत्री योजनेमध्ये आहे आणि प्रधानमंत्री योजनेमध्ये जाती दाखल्याची गरज नाही. प्रधानमंत्री ड यादीत नाव असल्यामुळे आपण त्यांचा हे करतोच आहे. आज लोक घरकुल त्या प्रधान आले ना आणि शबरी
ज्याचा जातचा दाखला आहे त्याला बी शबरी योजनेचा लाभ मिळू शकत नाही.
मिळू शकतो ना, जाती दाखल्यामुळे मिळू शकतो ना.
प्रधानमंत्रीचे नाव वगळून
मोठा प्रधानमंत्री नाव बघून ड यादी ड ड यादी ड यादीत शब्द घेता येत नाही, ड यादीतल्या नावाने शब्द घेता येत नाही आता.
प्रधानमंत्रीचं नाव आहे ते शबरी घेता येत नाही.
प्रश्न आहे आपा,
हा बोला.
आपलं आदिवासींची जे मशानभूमी आहे हिचा प्रस्ताव किती तारखेपासून दिला आहे, तो कसं एवढा दिवस प्रबल प्रलंबित आहे?
बरं, प्रस्ताव तुम्ही दिला होता आपल्या याच्यामध्ये, परंतु त्यामध्ये पूर्वी आपण प्रस्ताव तुमचा एकत्र एकत्र जागेची मागणी केली होती, मग आपण ते तुमचा अर्ज अर्ज बदलून घेतला.
नाही, त्या जागेचा विषय वेगळा आहे, ह्या मशानभूमीचा विषय
हम्म स्मशानभूमीचा असलं मग तुम्ही पहिले पूर्ण पाच एकर पूर्ण पाच एकराची पूर्ण जागा मिळावी असं मी म्हटलेलं होतं.
मशीन ते
मग नंतर तुम्ही दिला होता आम्हाला तयार करून, तर त्या दिलेला असल्यामुळे तो प्रस्तावाचा विषय आपण अजून पाठवला नाही, पण तो आता विषय घेऊन तो पण तुम्हाला तीन चार दिवसात पाठवून देतो, तुम्हाला औषध देतो.
नंतर दिला होता तुम्हाला.
प्रस्ताव तयार करून तोच तोच प्रस्ताव.
याच्यावर बी काय क्युरी लागली?
हा, ते क्युरी नाही लागली काही, क्युरी नाही लागली काही.
याच्यावर पण काय मग प्रलंब प्रलंबित काय?
प्रलंब प्रलंबित राहिला मान्य करतो त्या गोष्टी, पण आता आता आपण प्रलंबित नाही ठेवता आता तीन ते चार दिवसात तो प- पाठवून तुम्हाला त्याची ओशी तुम्हाला पुरवतो देतो, ते करून पाठवतो चार पाच दिवस.
माझ्या गलीतली गटर म्हणजे जीर्ण झाली पुरेपूर. रोड बनला गेलेला आहे गलीमध्ये चार पाच वर्षापूर्वी, पण गटर झाली नाही. तर गटरचं पाणी रोडावून वाहत आहे बुवा, त्यामुळे तो मुद्दा मांडायला आलो तुम्ही ग्रामपंचायतमध्ये. गटरचं पाणी रोडावून वाहत आहे, गटर जीर्ण झाली आहे, गटर फुटल्या गेलेली पूर्ण. गलीमध्ये गटर नाही आहे आता, रोड आहे आणि तो मुद्दा होता.
अं, बाकी इतर लोकांसाठी आपण परत जी आपली जी यादी आहे प्रधानमंत्री ड यादी, त्या यादीमध्ये पूर्ण अजून लाभार्थी जे आपले जागा ज्यांना नसतील त्यांचा हे अं, यादी करून आपण त्यांचा सुद्धा प्रस्ताव जागा मागण्यासाठी या आजच्या सभेमध्ये घेऊन तो पण प्रस्ताव आपण पाठवणार आहे. आणि त्याची तुम्हाला एक ओशी आमच्या सभेमध्ये तुम्हाला ओशी त्याची आपण देणार.
मी काय म्हणतो, टेबल टेबल.
थोडं थोडं हे हे बघ.